आदर्श सीबीएसईमध्ये घुमला विठू नामाचा गजर. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक वैभवाचा सर्वश्रेष्ठ आविष्कार म्हणजे पंढरपूरची वारी. विठाई माझी माझी विठाई, माझे पंढरीचे आई, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो हो माझा ज्ञानोबा, अशा असंख्य अभंगांनी श्री क्षेत्र रामलिंग बेट हुबालवाडीची पायी दिंडी भक्तिरसात आदर्शच्या शैक्षणिक संकुलात पार पडली. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसई या प्रशालेमध्ये श्री क्षेत्र रामलिंग बेट बहे हुबालवाडी यांच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं वारकरी दिंडीवर रिंगण सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. या सोहळ्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या हस्ते पालखीचं पूजन, अश्वाचं पूजन करण्यात आले. युवा नेते पृथ्वीराज बाबा पाटील, युवा नेते पद्मसिंह भैया पाटील यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं वारकऱ्यांनी टाळ मृदंगांच्या व अभंगांच्या नादानं परिसर दुमदुमून सोडला. यावेळी आदर्श सीबीएसईच्या बालचमूंनी माझी विठ्ठल माऊली या गाण्यावरती सुंदर असं नृत्य सादर केले. कानडा राजा पंढरीचा हा अभंग सादर करून उपस्थित वारकऱ्यांची मनं जिंकली. या पालखी सोहळ्याचं नेटकं नियोजन संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. तसेच पालखी सोहळ्यासाठी आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसईचे प्राचार्य लतीफ मणेर यांनी विशेष असे परिश्रम घेऊन हा पालखी सोहळा पार पाडला. या पालखी सोहळ्याला संस्थेच्या संचालिका जयश्रीताई पाटील, माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील, प्रणितीताई पाटील, उत्कर्षाताई पाटील, आदर्श माध्यमिकचे मुख्याध्यापक सुभाष धनवडे, आदर्श स्टेट बोर्डचे प्राचार्य सुहास तळेकर, आदर्श प्राथमिकचे मुख्याध्यापक संतोष हसबे, त्याचबरोबर संस्थेचे कर्मचारी, वारकरी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या पालखी सोहळ्याचं सुंदर असं सूत्रसंचालन आदर्श सीबीएसईचे मराठी विभाग प्रमुख सर्जेराव कांबळे आणि राजेंद्र कांबळे यांनी केले.